तर विज्ञान भाग 2चा जो दुसरा धडा आपला चालू आहे, सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 1, त्याच्यामध्ये दोन जीवन प्रक्रिया आहे आणि दोन जीवन प्रक्रियापैकी आपण पहिली जीवन प्रक्रिया पाहिली ऊर्जा निर्मिती. ऊर्जा निर्मितीमध्ये आपण पाहिलं की ते दोन प्रकारचं श्वसन आपल्याला करावं लागतं. एक कोणतं कोणतं श्वसन आहे? ऑक्सी श्वसन आणि यस, ऑक्सी श्वसन आणि विनाऑक्सी श्वसन. त्याच्यामध्ये दुसरी जीवन प्रक्रिया आपण सुरू केली, पेशी विभाजन. कोणतं विभाजन आहे? पेशी विभाजन. या पेशी विभाजनामध्ये आपण बघूया नेमकं काय काय होतं. त्याच्याला सुरुवातीला आपल्याला काही प्रश्न दिले आहेत बघा. तर प्रश्नाकडे आपण जाऊया वन बाय वन आणि मग ज्यातून आपल्याला कळेल की काय आहे. ही दुसरी जीवन प्रक्रिया या धड्यातली पेशी विभाजन. आणि पेशी विभाजनमध्ये प्रश्न विचारला आपल्याला पहिला की आपल्याला जखम होते त्या ठिकाणच्या ऊतीतील पेशीचे काय? आपल्याला जखम होते की नाही? रक्त निघत आपलं तिथून. मुळात रक्त हे एक प्रकारच्या पेशी आहेत. तिथल्या पेशी काय होतात? खराब होतात, बरोबर आहे. ज्या ठिकाणी जखम झाली तिथल्या पेशी काय होतात? खराब होतात. पुन्हा त्या ठिकाणी नवीन पेशी तयार होतात. पुढच्या प्रश्नाचं उत्तर इथंच सांगून टाकलं तुम्हाला. पुढचा प्रश्न काय की झालेली जखम बरी होताना तेथे नव्याने पेशी तयार होतात का? नव्यानं बाहेरून येऊन नाही तयार होत, तिथं ज्या पेशी आहेत त्याच पेशीपासून नवीन पेशी तयार होतात. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, आपण फुलं तोडतो त्यावेळी वनस्पतींना जखमा होतात का? हो, 100% होतात जखमा. मग त्या बाहेरून कशा निघतात? तर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की तिथं जे आहेत आंतरीय विभाजी ऊती असतात. त्या ठिकाणी कोणत्या ऊती असतात? आंतरीय विभाजी ऊती, ज्या ठिकाणी फुलं पानं आणि फांदीच्या कोणामध्ये येत असतात. फळ कधी बी लक्षात द्या बरं का, फळ कुठं असतं? फांदी आणि पान या दोघांच्या मध्ये असतं ते फळ. कोण? मी नाही, फळ कुठं असतं ते? पानाच्या आणि फांदीच्या दोघांच्या मध्ये असतं ते फळ. काहीच कामाचं नाही ज्याच्या शेजारी पान नसतं. नुसतं फळ लटकेलं असलं म्हणजे ते फळ असंच, त्याच्या आतमधले जे काही बिया वगैरे आहे ते एवढ्या काही प्रभावी बनलेल्या नाही, असा त्याचा अर्थ होतो, बरोबर. तर पुढे जाऊया, चौथा प्रश्न, कोणत्याही सजीवाची वाढ कशी होते? कशी होते? त्याच्या शरीरातल्या वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अवयव आहेत त्या अवयवातल्या ऊतीतल्या काय होतात? पेशीची संख्या वाढवून. पेशीची संख्या वाढल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर आहे पेशीची वाढ होते त्यावरून. त्याच्या शरीरात पेशीची संख्या वाढते का? हो.
कशी वाढते? तर ती कशी ते विचारलं आपल्याला, कशी वाढते? त्यांच्या शरीरातील ज्या पेशी आहेत त्या काय करतात, त्यांचं विभाजन होतं. एका पेशीपासून दोन पेशी किंवा दोन पेशीपासून चार पेशी, चार पेशीपासून आठ पेशी, अशा विभाजनातून, पेशीच्या विभाजनातून काय होतात, नव्याने नवीन पेशी त्या ठिकाणी तयार होतात. पेशीपासून नवीन पेशी तयार होतात. बरोबर आहे? अरे बरोबर आहे, यस. तर शेवटचा प्रश्न, एका सजीवापासून त्याच प्रजातीचा दुसरा सजीव कसा निर्माण होतो? तो निर्माण होण्यासाठी सुद्धा पेशी विभाजन आवश्यक आहे आणि ते प्रजननातून होतं. त्याला काय करावं लागतं? प्रजनन ह्या जीवन प्रक्रियेतून जावं लागतं, तेव्हा त्याच्यामध्ये नवीन जीव जन्माला येतो. बरोबर आहे? तर वाचूया एक एक ओळ सगळ्यांनी. काय पहिली ओळ पहा बरं.
पेशीविभाजनाचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत: द्विविभाजन आणि
हा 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 थांबा थांबा थांबा, गडबड करायला लागली तुम्ही. पेशी विभाजन हा पेशीच्या आणि सजीवाच्या अनेक गुणधर्मापैकी एक अतिशय महत्त्वाचा गुणधर्म आहे की सजीवामध्ये काय होतं, काय होतं, काय होतं सजीवामध्ये, काय होतं? सजीवामध्ये विभाजन होतं. बोला का होता? विभाजन. हा महत्वाचा गुणधर्म आहे तो. या गुणधर्मामुळेच एका सजीवापासून नवीन सजीव निर्माण होऊ शकतो. पेशी विभाजनातून काय होतं? New organism is going to born on the earth. पृथ्वीवरती एक नवीन जीव जन्माला येतो, येतो जन्माला एक जीव नवीन पृथ्वीवर येतो, है की नाही? बहुपेशीय सजीवाच्या शरीराची वाढ होऊ शकते का? हो, बहुपेशीय सजीवाच्या शरीराची वाढ होऊ शकते. शरीराची झालेली झीज पण भरून काढता येऊ शकते. एखाद्याचं वजन कमी झालं, वजन वाढतं. एखाद्याचं वजन वाढलं, ते वजन कमी बी होतं. काही काही लोकांचं वाढत बी नाही, कमी होत नाही.
मीडियम.
माझं वजन 2015पासून ॲज it is आहे,
हाईट वाढत नाही त्याची.
58 ते 58. उंची ही ठराविक वेळेपर्यंत वाढते, ठराविक म्हणजे 18 वर्षे किंवा 21 वर्षापर्यंत. त्याच्यानंतर no gain in height and no loss in height. एखाद्याचे पाय तुटल्यामुळे हाईट कमी होऊ शकते, मुंडकं तुटल्यामुळे बी होऊ शकते. हा, तर मला ते इकडच्या तिकडच्या गोष्टी लिंकिंग नाही करायच्या. झाली ती गोष्ट आता, ती नको व्हायला पाहिजे होती. ठीक आहे. आता मग ह्या पेशी बनण्याचे काही प्रकार बिकार आहे की नाही? हो. कोणकोणते प्रकार आहे? किती प्रकार आहे? दोन प्रकार आहे. बोला किती प्रकार आहे याचे? एक आहे Yes. There is a two types of cell division. The first one is mitosis and second one is meiosis. Mitosis आणि मिओसिस. सूत्री आणि अर्धगुणसूत्री किंवा अर्धसूत्री शब्द येतात, याचा फरक स्पष्ट करा करून आपण अभ्यास करायचा. मागचं जी काही जीवन प्रक्रिया होती श्वसन, त्यातल्या त्यात ऑक्सी श्वसन आणि विनाऑक्सी श्वसन, त्याला आपण कम्पॅरेटिव्हली स्टडी करायचो. त्याला कसा अभ्यास करायचा, त्याचा तुलनात्मकरित्या अभ्यास केला की ते डोक्यात बसतं, खटकन खटकन बसतं ते खटकन. तर याच्या बाबतीत काय सांगितलं आपल्याला की सूत्री विभाजन शरीरातील काही पेशी आणि मूल पेशीमध्ये घडून येतं. कुठं घडून येतं ते? कुठं घडून येतं? कायिक पेशी आणि मूल पेशी. कायिक म्हणजे शरीर.
काही शरीर.
आता कायाचा काय संदर्भ आहे? काया म्हणजे शरीर होतं. ते एक विठ्ठलाचा अभंग आहे, भगवान श्री विठ्ठलाचा. ही काया तुझ्या चरणावरती वाहिली. ही काया, हे शरीर काय केलं? तुझ्या चरणावरती वाहिली. विठ्ठला तुझी पंढरी पाहिली. देवा मी तुझी, विठ्ठला तुझी, तुझी रे तुझी पंढरी पाहिली. तर काया शरीर, या शरीरातल्या ज्या पेशीमध्ये विभाजन होतं ते कोणतं विभाजन होतं? सोबत चाला बरं का, लय लांब जाऊ आपण. सोबत चाललं ना लय लांब जातो माणूस. थोडं बाजूला जर झालं तर कार्यक्रम पांगून जातो. त्याच्यामुळे लिंकिंग ब्लॉक, लिंकिंगनुसार काम चालून द्यायचं. तर अर्धसूत्री विभाजन कशामध्ये होतं? जनन पेशीमध्ये होतं. जनन म्हणजे ज्या ठिकाणी नवीन जीव तयार होतो. तर आपल्या शरीरामध्ये शुक्राणू पेशी आहे, शुक्रपेशी आहे, आणि आपल्या ज्या माता आहेत, आपल्या दिदी, त्यांच्या शरीरामध्ये अंडपेशी आहे. या दोन्ही पेशीचा संयोग होऊन तेव्हा नवीन जीव तयार होत असतो. ठीक आहे. तर थोडक्यात सांगायचं काय की आपल्या शरीरामध्ये ज्या ज्या पेशीपासून नवीन जीव तयार होतो त्याच्यामध्ये काय होतं? अर्धसूत्री विभाजन होतं. आणि आपल्या शरीरातल्या ज्या काही पेशी, मूल पेशी आहे, मूल पेशी म्हणजे ज्यावेळी आपण आपल्या आईच्या पोटामध्ये राहिलो तेव्हा सुरुवातीला ज्या पेशी होत्या तीन प्रकारच्या, कोणत्या तीन पेशी होत्या? मूलपेशी तीन प्रकारच्या. कोणकोणत्या माहिती आहे? अस्थि, अस्थि, कास्थी आणि त्याच्यानंतर यकृत. ह्या तीन मूलपेशी आहे आपल्या शरीरातल्या. अस्थि म्हणजे हाडं, अस्थि म्हणजे काय? हाडं. त्याच्यानंतर ते कास्थी म्हणजे काय? तर कास्थी हां नाही, त्वचा तयार झाली की नाही? त्वचा, ही त्वचा आहे. मांसाचा भाग एक असतो, दुसरा भाग आपला हाडांचा, आणि तिसरा यकृत. हे यकृत काय करतं माहिती आहे का? सगळ्या पार्टला जोडायचं काम करतं.
आपलं हार्ट, स्टमक इकडे आहे, पोट आहे ना इथं आहे, इकडं जठर जे आकाराचं यकृत आहे. तर हे कोणत्या ऊती आहे? या मूल ऊती आहे, मूल पेशी आहेत. ठीक आहे. याच्यामध्ये काय होतं? सूत्रीय विभाजन. मग पेशी विभाजनाचा अभ्यास करण्यापूर्वी आपल्याला पेशीची रचना माहिती असणं गरजेचं आहे. आज घरी गेल्यानंतर वनस्पती आणि प्राण्याची पेशीची आकृती काढून आणायची. जमन? जमन का? सातवीला का आठवीला होतं तुम्हाला वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी? जमन का बे? हां, मागच्या वर्षी होती तुम्हाला, मला वाटतं ती. भाऊ आठवीला पण होती बरं का. ओ दाभडे दाभडे. हां, मग पेशीची रचना तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. यापूर्वी आपण अभ्यासले आहे, प्रत्येक केंद्रक पेशीमध्ये एक केंद्रक असतो. पेशीच्या आतमध्ये काय असतं? एक केंद्रक. मॅनेजर असतो, मॅनेजर. जसं एखाद्या बँकेमध्ये मॅनेजर असतो, एखाद्या हॉटेलमध्ये मॅनेजर असतो, एखाद्या कंपनीमध्ये पण मॅनेजर असतो. General manager, assistant manager, main manager, sub manager. आपल्या बॉडीमध्ये पण एक मॅनेजर आहे. कोण आहे तो? हां, आपल्या बॉडीमध्ये ते सेलच्या आतमध्ये, पेशीच्या आतमध्ये तो आपल्या शरीरामध्ये मॅनेजर आहे. तो सगळ्यात वरती बसेल आहे. हां, नाही काही काही लोकांचं इथं आहे, आहे की नाही आयुष? काही काही लोकांचं इथं आहे, बरोबर नाही विशाल? काही काही लोकांचं इथं आहे, इथं इथला मेंदू ते इथं येतात फक्त खायच्या प्यायच्या टायमाला, आहे की नाही? तर केंद्रक काय काम करतं? पेशीच्या रचनेवर आणि कार्यावर लक्ष ठेवतो. त्याला म्हणलेलं आहे पेशीला की सजीवाचा रचनात्मक आणि कार्यात्मक घटक आहे. कोण? Aute sir. कोण कोण कोण? केंद्रक. त्या व्यतिरिक्त इतर पेशी अंगक असतात. या माहितीच्या आधारे आता आपण दोन्ही प्रकारच्या पेशी विभाजनाचा अभ्यास करणार आहे. दोन्ही प्रकारचे पेशी विभाजनाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. इथं काय काय कळालं आपल्याला? की पेशी विभाजनामुळे नवीन जीव तयार करता येतो, शरीराची वाढ होऊ शकते, त्याच्यानंतर शरीराची झालेली झीज भरून निघू शकते. किती प्रकार आहे विभाजनाचे? दोन, सूत्री आणि अर्धगुणसूत्री. सूत्री विभाजन कशात होतं? कायिक पेशीमध्ये होतं. अर्धसूत्री विभाजन मूल पेशीमध्ये होतं. बरोबर आहे, बरोबर आहे, शाबाश. त्याच्यानंतर आपल्याला काय सांगितलं की प्रत्येक पेशीमध्ये केंद्रक असतं, त्या केंद्रकात सोडून बाकीचे अंगकसुद्धा असतात. आपल्याला काही प्रश्न विचारायचे या ठिकाणी. काय होत असतं कधी पण, तर कोणत्याही प्रकारच्या पेशी विभाजनापूर्वी पेशी तिच्या केंद्रकामध्ये असलेल्या गुणसूत्राची संख्या काय करत असतं? दुप्पट करत असतं. जसं आपल्या शरीरामध्ये किती गुणसूत्र आहे? Very good.
आपल्या शरीरात किती गुणसूत्र आहे ज्याच्यामध्ये जनुकीय माहिती असते? हे आकार आठवतो का तुम्हाला? आठवून राहिले का बाबा हे? हा काय म्हणला बेट्या? हे आठवून राहिले का तुम्हाला? हा, इथं हो म्हणून राहिले बेट्या. हो, हे गुणसूत्र आहे. याची संख्या आपल्या पेशीमध्ये किती असते? शरीराच्या प्रत्येक अवयव संस्थेच्या प्रत्येक अवयवाच्या प्रत्येक ऊतीच्या प्रत्येक पेशीच्या केंद्रकामध्ये गुणसूत्र असते. आपल्या शरीरात किती आहे? Wow, good. 46 गुणसूत्र असतात प्रत्येक पेशीमध्ये, केसापासून तर नखापर्यंत. जिथं जिथं तुम्ही टच करता त्या प्रत्येक ठिकाणी पेशी, जिथं आपला अवयव आहे प्रत्येक ठिकाणी पेशी आहे, त्या प्रत्येक पेशीमध्ये केंद्रक आहे, त्या केंद्रकात किती गुणसूत्र आहे? 46. जेव्हा पेशी वाढणार होणार असेल तर ते गुणसूत्र किती होतात? डब्बल होते. डब्बल किती होते? डब्बल. 46चे डबल किती होणार? 46चे डबल किती होते? 92 होते. कोण म्हणलं 102? Wow, good. एक दुसऱ्याकडे बोट नका करू, मला कळालं ते. तर 92 गुणसूत्र होते, लक्षात ठेवा. मग याच्यामध्ये या गुणसूत्राचे आकृती पूर्ण करायची. हा तुमचा मध्यबिंदू जो असतो हा गुणसूत्र बिंदू असतो. ही तुमची पी भुजा असते, बरोबर आहे. ही तुमची क्यू भुजा असते, अरे ही बरोबर आहे. आणि हे तुमचं काय असतं? गुणसूत्र बिंदू. कोणता बिंदू? गुणसूत्र बिंदू असतो. त्याच्यानंतर हे काय तुमचा DNA. हा DNA, this is a DNA. शबाश, कळालं? त्याच्यातलं जे सूत्री विभाजन आहे ते सूत्री विभाजन दोन टप्प्यात होतं. बोला किती टप्प्यात होतं? दोन. लक्षात ठेवायचं. एक असतं प्रकल विभाजन आणि एक असतं परिकल विभाजन. प्रकल म्हणजे केंद्रक. प्रकल म्हणजे काय? केंद्रक. प्रकल म्हणजे केंद्रक. प्रकल म्हणजे काय? प्रकल विभाजन होतं. आधी केंद्रकाचं विभाजन होतं आणि नंतर परिकल, केंद्रकाच्या बाजूच्या भागाचं विभाजन. आधी एक काय होणार? एका पेशीमध्ये दोन केंद्रक होणार. ठीक आहे.